ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुनील हळदणकर यांना राज्यस्तरीय गरुड झेप पुरस्कार. गुहागर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष, चिपळूण तालुक्यातील बोरगावचे सरपंच, श्री कन्स्ट्रक्शनचे उद्योजक सुनील यशवंत हळदणकर यांना महाराष्ट्रातील ईगल फाउंडेशनच्या राज्यस्तरीय गरुड झेप दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर झाला. फाउंडेशनचे अध्यक्ष विलासराव कोळेकर यांनी नुकतीच ही घोषणा केली असून रामपूर विभागासह संपूर्ण गुहागर तालुक्यात हळदणकर यांचे अभिनंदन होत आहे.
बोरगावचे सर्वात तरुण सरपंच पदावर असलेले सुनील हळदणकर यांनी आपल्या गावात असंख्य विकास कामे केली आहेत. श्री कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून व्यवसाय उद्योगामध्येही ते कार्यरत आहेत. त्यातूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून काम करत असताना त्यांनी रामपूर विभागात अनेक तरुणांना एकत्र करून संघटना वाढीचं काम केलं. नवनवे उपक्रमही राबवले आहेत. कोरोना काळात गरीब गरजूंना आर्थिक सहाय्य केलं आहे. त्यांच्या या सामाजिक उद्योग व ग्रामविकास क्षेत्रातील कामाची विशेष दखल घेत ईगल फाउंडेशनच्या राज्यस्तरीय गरुड झेप पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आला. फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त नऊ जून रोजी सांगली वाळवा येथील कार्यक्रमात त्यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.